जवळपास एक वर्षापूर्वी पूजा खेडकर या नावाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला होता. विषय होता बोगस दिव्यांग प्रमाणपत्र. आता हे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन पूजा खेडकर यांनी I S पद मिळवलं. त्यांच्या विरोधात तक्रारी झाल्या, त्या तक्रारीनंतर त्यांना निलंबित करण्यात आलं आणि हे प्रकरण आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु त्यानंतर मात्र एक वर्षानंतर मंत्रालयामध्ये सेक्रेटरींच्या नावाने एक लेटर येऊन धडकलं आणि त्या लेटरने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा धुमाकूळ घातला. ते लेटर आहे ते हे ते लेटर डी ओ पी टीने सेक्रेटरी महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने पाठवलेलं आहे आणि ते लेटर काय आहे ते आपण पाहूया. ते लेटर आहे complaint regarding use of fake O B C non creamy layer म्हणजेच N C L certificate by Shri Sachin Chhaganlal Ombase, candidate of civil service examination. ज्यांनी दोन हजार चौदामध्ये I S पद मिळवलं त्या सचिन ओंबासेंची चौकशी बोगस फेक नॉन क्रिमिलेयरच्या बाबतीत व्हावी या आशयाचं हे पत्र. त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे, since the candidate has been appointed to I A S under O B C N C L category, the state government is requested to verify the authenticity of O B C N C L certificate issued to Shri Sachin Chhaganlal Ombase under O B C N C L category. तर सचिन ओंबासे हे डॉक्टर आहेत. त्यानंतर आपणा सर्वांना माहिती आहे की ते I S झाले. खूप चांगलं काम त्यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे. धाराशिवचे ते कलेक्टर राहिलेले आहेत. सोलापूर महानगरपालिकेचे ते सध्या आयुक्त म्हणून काम करत आहेत. आता जर हे प्रकरण पाहायचं झालं तर संपूर्ण मीडियामध्ये गाजावाजा सुरू झाला. ज्यावेळेस मीडियाने ते पत्रक दाखवलं आणि सचिन ओंबासे यांची चौकशी होणार, त्यांनी bogus certificate, bogus N C L certificate वापरून I S हे पद मिळवलं, अशा सर्वत्र चर्चा सुरू झाल्या आणि त्या चर्चांमध्ये एक ट्विस्ट दिला होता तो लोकसत्ताच्या बातमीने. त्या बातमीकडे जाण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे की सचिन ओंबासे यांनी आजपर्यंत मिळवलेल्या पोस्ट. आता आपण जर पाहिलं तर U P S C सारखी परीक्षा असेल किंवा किंवा आपण जी एम पी एस सीची परीक्षा देतो, ह्या परीक्षा काही साध्या परीक्षा नाहीत, याच्यासाठी खूप मेहनत लागते. सर डॉक्टर होते आणि त्यांनी दोन हजार नऊला पहिला अटेम्प्ट दिला. दोन हजार नऊमध्ये त्यांनी पहिला अटेम्प्ट दिला तो जनरल कॅटेगरीमधून दिला. त्यांचा दुसरा अटेम्प्ट होता दोन हजार दहामध्ये, त्यावेळेस त्यांना I R S मिळाली जनरल कॅटेगरीमधून. त्यांचा तिसरा अटेम्प्ट होता, त्याच्यामध्ये त्यांना तिसरा अटेम्प्ट होता त्यांचा दोन हजार अकराला, त्याच्यामध्ये पोस्ट मिळाली नाही. चौथा अटेम्प्ट त्यांचा होता दोन हजार तेराला, त्या अटेम्प्टमध्ये त्यांना I P S he post मिळाली. आता त्यावेळी जनरल कॅटेगरीला चार अटेम्प्ट आणि ओबीसी कॅटेगरी किंवा इतर कॅटेगरीसाठी सात अटेम्प्ट होते. आता ओंबासे साहेबांचे तर चार अटेम्प्ट संपले होते, त्यांना बनायचं होतं I S, I P एसवरती थांबायचं नव्हतं, अटेम्प्ट तर संपले होते. मग त्यांनी पाचवा अटेम्प्ट हा ओबीसीमधून एन सी एल घेऊन दिला आणि पाचव्याच अटेम्प्टमध्ये दोन हजार चौदाला त्यांची I S म्हणून त्यांचं सिलेक्शन झालं. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जे पत्र आलं की त्यांच्याकडे जे एन सी एल प्रमाणपत्र त्यांनी वापरलं ते फेक आहे, त्यांना ते मिळायला नव्हतं पाहिजेत, कारण त्यांचे वडील हे एका रयत शिक्षण संस्थेच्या मोठ्या कॉलेजमध्ये सिनियर प्राध्यापक होते. आता प्राध्यापक असताना त्यांना हे प्रमाणपत्र मिळालं कसं, एन सी एल मिळालं कसं, आणि त्यांच्या बाजूने एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये हे सांगितलं गेलं की त्यांना जे प्रमाणपत्र मिळालं ते योग्य आहे. आता ते प्रमाणपत्र कसं योग्य कसं अयोग्य हे ठरवायचं काम आपलं नाही, परंतु ही जी लोकसत्ताला बातमी आली त्याच्यामध्ये हा जो एक मथळा आहे तेवढाच वाचून दाखवतो. राज्य सरकारच्या सेवा नियमानुसार राज्यातील अनुदानित महाविद्यालयामधील प्राध्यापकांना शिक्षकाचा दर्जा आहे, त्याची विभागणी अ ब अशा कुठल्याही श्रेणीत केली नाही. त्यामुळे अनुदानित अनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या पाल्यांना नॉन क्रिमिलेयरचा लाभ दिला जातो, जसं की सचिन ओंबासे यांना दिला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. या उलट केंद्रीय विद्यापीठ किंवा शासकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांना राजपत्रित अधिकाऱ्याचा दर्जा देण्यात आला आहे, त्यामुळे असे प्राध्यापक नॉन क्रिमिलेयर प्रवर्गात मोडत नाहीत. परंतु सचिन ओंबासे यांचे वडील हे ना शासकीय विद्यालयात होते ना केंद्रीय विद्यालयात होते, त्याच्यामुळं लोकसत्ताचं किंवा या बातमीदारांचं असं म्हणणं आहे की सचिन ओंबासे यांना प्रमाण एन सी एल प्रमाणपत्र मिळालं ते योग्य आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकता, या आधारे महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने चार जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये नियमावली लागू केली. त्यानुसार शासकीय आणि निमशासकीय सेवेतील गट ब, क, ड श्रेणी कर्मचाऱ्यांचे आठ लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर ते नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रासाठी पात्र आहेत. आता एक गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात आणून देणं गरजेचं आहे, याच्यामध्ये जो उल्लेख केलेला आहे की चार जानेवारी दोन हजार एकवीसची नियमावली किंवा त्याच्यात तो जी आर, सचिन ओंबासे यांची निवड झाली दोन हजार चौदाच्या जाहिरातीनुसार, म्हणजे दोन हजार चौदाला त्यांना नॉन क्रिमिलेयर त्यांच्याकडे असणं अपेक्षित होतं. आता नॉन क्रिमिलेयरच्या अटी काय आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता दोन हजार चौदाला जर त्यांना नॉन क्रिमिलेयर मिळालं तर ते दोन हजार एकवीसच्या जी आरनुसार कसं मिळेल? दोन हजार एकवीसच्या आधी पंचवीस मार्च दोन हजार तेराला जो अमरेला शासन निर्णय आला त्या शासन निर्णयानुसार यांना प्रमाणपत्र मिळणं गरजेचं आहे. परंतु यांच्या मतानुसार ते दोन हजार एकवीसच्या याच्यानुसार ह्या अटी दिलेल्या आहेत. आता दोन हजार तेराचा शासन निर्णय काय आहे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. आता जर बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की त्यांचे वडील रिटायर झाले असतील किंवा काय असतील ते पुरावे ते चौकशीमध्ये देतील आणि त्यांनी ते द्यावेत, कारण जर त्यांना असं वाटत असेल की दोन हजार अकरा, बारा आणि तेरा, आता दोन हजार तेराच्या जी आरनुसार किंवा कुठल्याही जी आरनुसार नॉन क्रिमिलेयरसाठी तुम्हाला मागील तीन वर्षाचं आर्थिक वर्षाचं उत्पन्न हे देणं गरजेचं असतं प्रत्येक वर्षाचं. दोन हजार तेराच्या जी आरनुसार साडेचार लाख रुपये उत्पन्न जर असेल, साडेचार लाखापेक्षा कमी असेल तेही सलग तीन वर्षाचं, तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळतं. त्यापैकी एकाही वर्षामध्ये जर तुमचं साडेचार लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर मिळणार नाही. याचा अर्थ सलग तीन वर्ष साडेचार लाखापेक्षा जर कमी उत्पन्न असेल तर आणि तरच तुम्हाला नॉन क्रिमिलेअर मिळणार. आता दोन हजार तेराच्या जी आरमध्ये काय दिलेलं आहे, दोन हजार तेराच्या जी आरमध्ये आठ प्रकाराची विभागणी केलेली आहे. त्यातलं आपल्याला महत्त्वाचं जे आहे त्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये आपल्याला काय आहे की सचिन ओंबासेंविषयी आपण बोलतोय तर त्यांच्या कॅटेगरीनुसार किंवा त्यांनी ज्या प्रवर्गातून किंवा ज्या याच्यातून प्रमाणपत्र मिळवलेलं आहे त्यानुसार आपल्याला बोलायला पाहिजे. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं की दोन हजार तेराच्या जी आरनुसार सरकारी अधिकारी ज्याच्यामध्ये गट केलेले असतात, गट अ, गट ब, गट क, ड, गट ड, म्हणजे class one, class two, class three, class four आपण ज्याला म्हणतो, अशा कुठल्याही प्रकारात म्हणजे क्लास वन किंवा क्लास टू अधिकारी असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळणार नाही, कारण ते ऑलरेडी उन्नत गटामध्ये मोडतात. दोन हजार तेराच्या जी आरनुसार जर एखादा अधिकारी, एखादा पालक तो जर गट अ आणि गट ब मध्ये जर मोडत असेल तर त्याच्या उत्पन्नाचा विचार न करता त्याच्या दर्जाचा विचार केला जातो, त्याच्या स्टेटसचा विचार केला जातो आणि त्या स्टेटसनुसार ते उन्नत गटात मोडतात असंच ग्राह्य धरलं जातं आणि त्यांच्या पाल्याला ते नोकरीत असताना आणि ते नोकरीत नसतानाही म्हणजेच रिटायर झाल्याच्या नंतर देखील त्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळत नाही. याला अपवाद आहेत. जर समजा नोकरीत असताना त्यांचं निधन झालं किंवा नोकरीत असताना ते नोकरी करण्यास असमर्थ असतील तर ते अपवाद आहेत, परंतु अशी कुठलीही गोष्ट सचिन ओंबासे यांच्या बाबतीत घडलेली नाही. पण हा शासन निर्णय आहे दोन हजार तेराचा. आता याच्यामध्ये सचिन ओंबासे यांचे वडील हे प्राध्यापक होते. मग याच्यामध्ये निमसरकारी कार्यालय जे असतील, कॉलेज असतील, विद्यापीठ असतील, त्याच्यानंतर विमा कंपन्या असतील, याच्यामधील जे कर्मचारी आहेत त्या संस्थांमध्ये जर गट अ गट ब असा जर दर्जा ठरवून दिलेला असेल आणि त्या दर्जामध्ये जर ते मोडत असतील तर त्यांच्या पाल्यांना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळत नाही. परंतु जर ज्या संस्थांमध्ये असा दर्जा ठरवून दिलेला नाही त्या संस्थांमध्ये त्या पालकांचं उत्पन्न हे साडेचार लाखापेक्षा जर जास्त असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळत नाही. जर साडेचार लाखाच्या आतमध्ये, आता त्याच्यामध्ये पण क्रायटेरिया दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तीन प्रकारचं उत्पन्न मोजलंय, तुमचं वेतनाचं उत्पन्न, तुमच्या इतर व्यवसायातलं उत्पन्न आणि तुमच्या शेतीचं उत्पन्न. याच्यामध्ये शेतीचं उत्पन्न ग्राह्य धरायचं नसतं असं त्या जी आरमध्ये दिलेलं आहे. यामध्ये तुमच्या नोकरीचं वेतन आणि तुमच्या इतर मार्गाने येणारं उत्पन्न हे वेगवेगळं काउंट केलं जातं. त्याच्यामध्ये जर दोन्हीपैकी एकाचं म्हणजे नोकरीचं तुमचं उत्पन्न किंवा इतर मार्गाचं उत्पन्न या दोन्हीपैकी कुठलंही एक उत्पन्न जर साडेचार लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर मिळणार नाही आणि दोन्ही उत्पन्न जर साडेचार लाखाच्या आतमध्ये असतील तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर मिळेल. हे दोन हजार तेराच्या जी आरनुसार. आता सचिन ओंबासे यांचे वडील हे एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये सिनियर प्रोफेसर होते आणि असं सांगितलं जातं की त्यांना एक लाखाच्या आसपास पगार होता. मग एक लाखाच्या आसपास जर त्यांना पगार असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळालं कसं? दुसरी गोष्ट, जर आता त्यांना चौकशीला सामोरे जायचं असेल तर ते दोन हजार अकरा, बारा, दोन हजार तेरा ह्या तीन वर्षातलं त्यांच्या वडिलांचं उत्पन्न किंवा त्यांच्या वडिलांचे इन्कम प्रूफ देणार का, हा पहिला प्रश्न. आता याच्यामध्ये हा जो जी आर आहे, या जी आर नंतर आपण जर पाहिलं तर हा माहितीच्या अधिकारामध्ये एक आपल्याला <clears throat> माहितीचा अधिकार मिळालेला आहे. या माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी मागितलं होतं की सचिन ओंबासे यांच्या वडिलांचं त्या त्या आर्थिक वर्षातलं आर्थिक उत्पन्न आम्हाला मिळावं, परंतु या माहितीच्या अधिकारामध्ये सरळ सरळ मेन्शन केलेलं आहे की सदरचे नॉन क्रिमिलेअर हे सेतू अभिलेख कक्षामध्ये शोध घेतला असता कार्यालयात आढळून आले नाही. म्हणजे माहितीच्या अधिकारातही ते माहिती मिळाली नाही. अर्थात त्यांना ती माहिती समोर सबमिट करायची असेल त्यावेळेस ते करतील, परंतु आता येतं. मग याच्यातून शंका निर्माण झाल्या की माहितीच्या अधिकारात ही माहिती मिळत नाही, मग सचिन ओंबासे हे धाराशिवचे कलेक्टर राहिलेले आहेत, आता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी काम केलेले आहे, मग यांचा दबाव याच्यावरती आहे का, यांच्या दबावामुळे माहिती बाहेर येत नाही का, किंवा यांच्या दबावामुळे चौकशीवरती काही परिणाम होऊ शकतो का? आणि त्याच्यामुळे आपण पाहत असाल की वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये आपण किंवा न्यूजपेपरमध्ये पाहतोय की त्यांच्या निलंबनावर त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा अशी ही मागणी जनतेमधून होत आहे. आता हा झाला विषय सचिन ओंबासे यांचा. डॉक्टर सचिन ओंबासे जे I A S आहेत त्यांनी त्यांच्या मेहनतीवरती जनरल कॅटेगरीमधून I R S आणि I P S या दोन्ही पोस्ट मिळवलेल्या आहेत. परंतु जनरल कॅटेगरीचे अटेम्प्ट संपल्याच्या नंतर त्यांनी मग आपल्याला हा डंकी रूट म्हणायचा का, हे आता शेवटी त्यांच्यावरती जे चौकशी बसलेले आहे किंवा जे चौकशीतून जे समोर येईल त्याच्यावरूनच लक्षात येईल. परंतु जर हा डंकी रूट वापरलेला असेल तर असे किती अधिकारी प्रशासनामध्ये शासनामध्ये काम करत आहेत याचाही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जर त्यांनी डंकी रूट वापरलेला असेल, ते जर अशा चुकीच्या मार्गाने जर त्यांनी प्रमाणपत्र मिळवलेलं असेल तर याच्यामध्ये प्रमाणपत्र देणाऱ्यांमध्ये तलाठ्यापासून ते ज्यांना अधिकार आहे त्या प्रांत साहेबांपर्यंत सगळी चैन याच्यामध्ये अडकली जाणार का, यांची चौकशी होणार का? हे झाले एक डॉक्टर सचिन ओंबासे. परंतु आपण पाहिलं की पूजा खेडकरांचं प्रकरण जे हाय प्रोफाईल प्रकरण असतात हे बाहेर येतात, परंतु महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतो दिव्यांग असतील, अनाथ असतील, स्पोर्ट असेल, याच्यामध्ये कित्येक बोगस प्रमाणपत्र घेऊन, अहो टायपिंगचं सुद्धा बोगस प्रमाणपत्र येतं, बऱ्यापैकी सगळे टायपिंगचे बोगस प्रमाणपत्र असतात, हे प्रमाणपत्र घेऊन नोकऱ्या मिळवतात, यांच्यावरती कोण चौकशी करणार? म्हणजे एक अर्जदार एक व्यक्ती तक्रार करतो म्हणून तुम्ही त्या व्यक्तीची चौकशी करता का? प्रत्येक अधिकाऱ्याची दोन वर्षांनी तीन वर्षांनी त्यांच्या प्रमाणपत्राची चौकशी होत नाही.
का त्यांचे प्रमाणपत्र व्हेरीफाय होत नाहीत? मग जर U P S C भरतेच किती हजार जागा, हजार जागांचे हजार लोकांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायला अडचण काय? किंवा M P S C, M P S सीने प्रत्येक कुठल्याही टप्प्यावरती अधिकाऱ्यांना बोलवावं, कुठल्याही टप्प्यामध्ये त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं. याच्यातून जे सर्वसामान्य, कारण आपण पाहतो की रिझर्वेशन मिळावं, कुठल्या एखाद्या विशिष्ट जातीला रिझर्वेशन मिळावं, आमच्या गोरगरिबांची मुलं सरकारी नोकरीत जावी म्हणून आंदोलनं होतात, मोर्चे होतात, लोक उपोषणं करतात. आणि याच्यातून काय होतं? पैसावाला, प्रतिष्ठेवाला, मानापानावाला हेच सगळे या सिस्टीममध्ये जात आहेत. मग उपयोग काय याचा? मग हे गोरगरिबांसाठी होतं का हे? पण म्हणजे आपण जे म्हणतो ना श्रीमंत श्रीमंतच होत जातो आणि गरीब गरीबच होत जातो, हे या सिस्टीममुळे होतंय. आज जर आपण पाहतो की आज सचिन ओंबासे सारखे व्यक्ती असतील किंवा पूजा खेडकर सारखी एखादी व्यक्ती असेल, आज सचिन ओंबासेंचं काम एवढं चांगलं आहे की धाराशिवमध्ये त्यांनी जी काही कामं केली, ज्या गावांना अंत्ययात्रेसाठी प्रेत जाळण्यासाठी जागा नव्हती त्यांना त्यांनी त्या म्हणजे अनेक गोष्टींमुळे ते चर्चेत आले. परंतु अशा पद्धतीने जर कुणी एखादीची जागा हिरावून घेत असेल, अशा पद्धतीने जर गोरगरीब विद्यार्थ्यांची जे रात्रंदिवस अभ्यास करतात, त्यांचे आई वडील रात्रंदिवस काबाड कष्ट करतात, शेतामध्ये कष्ट करतात, जमिनी गहाण ठेवतात, वेळ प्रसंगी लोकांची तर सालानी काम करतात, बऱ्याच जणांना सालानी हा शब्द माहीत नसेल पण वर्षभर एखाद्याची तर काम करतात आणि आपल्या पाल्याला शिकवतात, दिल्लीसारख्या ठिकाणी शिकवतात, पुण्यासारख्या ठिकाणी शिकवतात. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जागा चोरणार असाल, तुम्ही जर अशा पद्धतीने पोस्ट चोरणार असाल तर हा अन्याय कोणीही सहन करणार नाही. कारण आज हे एक प्रकरण ओपन ओपन झालं. माझे राज्य सरकारला, डीओपीटीला किंवा केंद्र सरकारला विनंती असेल की अशा पद्धतीने जे कोणी अधिकारी बोगस पद्धतीने आतमध्ये गेलेले असतील त्यांच्यावरती सर्वांवरती चौकशी करून कारवाई झाली पाहिजेत. आज डॉक्टर सचिन ओंबासे ही एक व्यक्ती फक्त आपल्यासमोर आलेली आहे, त्यांच्यावरती डीओपीटीने लेटर पाठवलं सेक्रेटरीला, म्हणून आपण ह्या गोष्टी बोलतोय. अर्थात ज्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या चौकशीसाठी विनंती केली होती त्यांनी खूप मोठं एक्सप्लेनेशन दिलं. असे सामाजिक कार्यकर्ते ज्यांना माहिती आहे त्यांनी अशी माहिती समोर आणणं गरजेचं आहे. कारण आज एक सचिन ओंबासे असतील, एक पूजा खेडकर असतील, परंतु यांच्या आड किती अधिकारी बोगस प्रमाणपत्र घेऊन आतमध्ये गेले असतील याचा अजूनही कुठे ठावठिकाणा नाही. आणि अशा पद्धतीने जर परीक्षा होत असतील, अशा पद्धतीने जर बोगस प्रमाणपत्र घेऊन जर तुम्ही आतमध्ये जात असतील तर या सिस्टीमवरचा, परीक्षा पद्धतीवरचा विश्वास हा विद्यार्थ्यांचा उडेल. कारण जगातली सर्वात अवघड परीक्षा ही यू पी एस सीची परीक्षा असते आणि ती अवघड परीक्षा पास होऊनही कित्येक कॅन्डिडेट असे आहेत की ते बाहेर पडतायत, त्यांची जागा कुणीतरी बोगस कॅन्डिडेट घेतोय. अशा बोगस कॅन्डिडेटला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि एकंदरीत समाजाने विचार करणं गरजेचं आहे.
चौकशीमध्ये जे काय घडायचं ते घडेल, परंतु चौकशी पारदर्शक होण्यासाठी बऱ्याच जणांची मागणी अशी आहे की सचिन ओंबासे यांचं निलंबन होणं देखील गरजेचं आहे. अर्थात तो सरकारचा पार्ट आहे. एक हुशार व्यक्तिमत्व ज्यांनी दुसऱ्याच अटेम्पमध्ये I R S post मिळवली, चौथ्या अटेम्पमध्ये I P S post मिळवली, याचा अर्थ आणि ते डॉक्टर आहेत स्वतः. परंतु जर हे चुकीच्या पद्धतीने एन सी एल मिळून जर ते सिस्टीममध्ये गेले असेल तर चूक चूक असते, त्याच्यामुळे चुकीला माफी नाही. सो लहान तोंडी मोठा घास, परंतु घेणं गरजेचं होतं, कारण आज विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थी कष्ट करतायत, त्यांचे आईबाप कष्ट करतायत आणि त्यांचं कष्ट आमच्यासमोर आहे, त्याच्यामुळे आम्हाला बोलणं गरजेचं आहे. धन्यवाद.